नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक ग्रंथामध्ये जे सांगितलेलं आहे, धर्मग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की एक दिवस असा येईल की नुसतं भोपळ्यामध्येच पाणी आपल्याला दिसेल. तशाच प्रकारचे दिवस आज आपल्याला आलेले दिसतात. मी रस्त्यावरून जात असताना एका ठिकाणी हा प्रकार बघितला आणि त्याच्यामुळे तुम्हाला मी हे दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे एका एका एकरामध्ये सुद्धा तीन तीन चार चार विहिरी खणल्या जातात. मित्रांनो, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर बघा शेतकरी मित्रांनो, रस्त्याच्या बाजूला या दोन तीन विहिरीचं काम चालू आहे आणि हे काम चालू असताना मी तिथून शेजारून चाललो होतो आणि माझ्या लक्षात आलं की एका ठिकाणी जवळपास तीन विहिरीचं काम चालू आहे, जे तुम्हाला मी दाखवतोय. मित्रांनो, अशा प्रकारे जर विहिरी जर खांद्या गेल्या तर नक्कीच असा दिवस यायला आल्याशिवाय राहणार नाही की जिथं फक्त भोपळ्यामध्येच पाणी राहील. आणि मला वाटतं हे बघा, दुसरी विहीर इथं चालू आहे आणि तिसरी त्याच्या पलीकडे सुद्धा तुम्हाला दिसते, म्हणजे एक नंबरची ही विहीर. त्याच्यानंतर जी दुसरी विहीर आहे तर ती दुसरी विहीर तिकडे आहे आणि त्याच्या पलीकडे जी दिसते तुम्हाला तर ती तीन नंबरची विहीर आहे. अशा प्रकारे एकाच शे एकाच क्षेत्रामध्ये तीन तीन विहिरी खोदण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. जवळपास सात ते आठ परस ही विहीर झालेली आहे, परंतु आता नेमकंच तिला पाणी लागलेलं आहे. अशा प्रकारे जर एकाच एका म्हणजे तीन तीन विहिरी जर खोदण्याचं काम चालू असेल, म्हणजे जवळपास तीन भावाचे तीन शेतं आहे ते, आणि जवळपास त्यांच्याकडून माहिती घेतली त्याप्रमाणे एका एकाला अडतीस अडतीस गुंठे म्हणजे जवळपास तीन एकर आहे क्षेत्र, परंतु एकाच ठिकाणी म्हणजे आदलून बदलून सुद्धा नाही, शंभर मीटरचं सुद्धा अंतर या विहिरीमध्ये नाही आहे. इकून जर आडावल तिकडे जर घातलं तर त्या विहिरीत शिरतो शिरेल, आणि तिकून जर आडावर घातलं तर त्याच्या पलीकडच्या विहिरीमध्ये जाईल. अशा प्रकारच्या तीन विहिरी आहेत. आपण जर बघितलं तर ह्या दोन विहिरीतील अंतर मी तुम्हाला आता दाखवतोय. हे बघा, आता हे ही जी दो मधली विहीर जी आहे तर ही इथं विहीर आहे मधली, आणि त्याच्या पलीकडे दुसरी जी विहीर आहे तर ती इथं आहे. म्हणजे या दोन विहिरीतील अंतर जे आहे तर ती जवळपास शंभर फुटापेक्षा सुद्धा कमी अंतर आहे. आणि अशा प्रकारे जर विहिरी जर आपण खांदत गेलो तर भविष्यामध्ये समोरच्या पिढ्यांना पाणीसुद्धा राहणार नाही. हे तिकडं तितकंच शाश्वत आहे. अशा प्रकारे जर विहिरी जर प्रत्येक शेतामध्ये होत गेल्या तर नक्कीच एक दिवस असा येईल की आपल्याला कुठंच पाणी पाहायला भेटणार नाही. त्याच्यानंतर आता ही मधली विहीर नाही, तर ही तीन नंबरची विहीर जी आहे, तर ही तीन नंबरची विहीरसुद्धा तुम्हाला दाखवतोय मी. बघा, ही तीन नंबरची विहीर जवळपास एक नंबर विहीर, दोन नंबर विहीर आणि तीन नंबर विहीर या तीन विहिरीतील जे अंतर आहे तर ते फक्त जवळपास तीनही विहिरीतील जर अंतर जर बघितलं तर शंभर ते दोनशे फूट याच्या पलीकडे अंतर नाही आहे. आणि अशा प्रकारे जर खरोखर विहिरी जर खोदण्याचं काम जर इथून पुढं झालं तर नक्कीच सांगतो फार म्हणजे वाईट आणि विचित्र दिवस येतील, हे आपल्याला कोणाला सांगायला नको. हे बघा, परत एकदा दाखवतो. ही एक विहीर आहे इथं, त्याच्यानंतर दोन नंबरची विहीर आणि त्याच्या पलीकडे तीन नंबरची विहीर, म्हणजे जवळपास दोनशे ते तीनशे फुटाच्या अंतरामध्ये या जे विहिरी झालेल्या आहेत हे समोरच्या पिढीला अतिशय धोकादायक अशी गोष्ट आहे. आणि ज्या टायमाला मी इथं आल्याच्यानंतर मी जेव्हा लोकांना विचारलं की बाबा इथं जवळ पुढं मोठं पाण्याचं काय आहे की एवढ्या जवळजवळ विहीर खाल्ल्या जातात, तर त्यांच्या म्हणण्यानुसार याच्या गावामध्ये कुठलाही मोठा तलाव नाही आहे, नदी नाही आहे, मोठा ओढासुद्धा नाही आहे, पावसाच्या पाण्यावरती तिथली शेती अवलंबून आहे. आणि अशा ठिकाणीसुद्धा तीन तीन विहिरी खाल्ल्या जातात ज्याला पाण्याची कसली शाश्वती नाही आहे. जर अशा प्रकारे जर खरोखर म्हणजे तुम्हीच विचार करू शकता. मी तर म्हणतो यांना अजून जवळ विहिरी खांदता आल्या असतात त्याही यांनी खांदल्या असत्या. शासनाने जे सुरू पूर्वी जो नियम बनवला होता की शंभर मीटरच्या आत सॉरी पाचशे फुटाच्या आत दुसरी विहीर खांदता येणार नाही, तोच नियम योग्य होता असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण की त्याचा असा दुरुपयोग होऊ शकतो हे आपल्याला सांगता येईल. मित्रांनो, ज्या प्रकारात या विहिरी खोदल्या गेल्यात त्या अतिशय चुकीचं आहे. बघा, या आजूबाजूचा जो परिसर आहे तो पूर्ण म्हणजे कुठंच तुम्हाला असं हिरवगार दिसणार नाही. अतिशय भयान अशी परिस्थिती या बाजूच्या क्षेत्रामध्ये आहे. परंतु तरी पण या ठिकाणी एकाच ठिकाणी जवळपास तीन ते चार विहिरी आहेत.
परत एकदा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा जर विहिरी खोदल्या जातील तर भविष्यात पाणी राहील का हे सांगा. परत एकदा बघून घ्या, एक नंबरची विहीर, दोन नंबरची विहीर आणि समोर तीन नंबरची विहीर, अशा प्रकारे विहिरी खोदल्या गेलेल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.